सगळेजण लवकरात लवकर या.
हसनात गोरी लय वाईट पगुडा पोरी, सजवूया नंदी नव्या रंगानी, आनंदाचा पूर आला, डीजेच्या तालावर शिवनंदी आला. आला आला
ज्यांचे ज्यांचे इथं नंदी आहेत त्यांनी आपापल्या नंदी जेवढा उभे राहावे.
एक मुखाने बोला सर्वगण,
सगळेजण लवकरात लवकर या.
हर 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 महादेव भगवान, माझा नंदी नंबर वन. घुंगराच्या माळा, मखमली झूल, शिंगावर गोंडे, पायात तोडे, दिसतो देखणा माझ्या नंदीची शान. सप्तरंगात सजले गल्ली चौक, तालावर ताल धरती लोक, उधळण आनंदाचा, मोठ्या ते लहानांचा एकीचा उत्सव आला. आला आला तान्हा पोळ्याचा सण, एक मुखाने बोला सर्वगणा. हर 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 महादेव भगवान, माझा नंदी नंबर वन.
हा
पाहिलं का सगळे जण? पाहिलं ना रवणीवाले व्हिडिओ?
मनीताई, तू नंदीबाई घेऊन येणार होती, तो कुठं आहे?
घरीच आहे माझा भाऊ नाही आला.
काहून गिफ्ट देवाचा होता त्याले मोठा वाला.
ठीक आहे, आता पाहून कोणाचा नंबर येते तर, कोणाची चिठ्ठी येते तर. नाराज नको आला कोणी कोणाची शो.
चिठ्ठ्या काढायच्या का आता सर्वजणाच्या? सर्वजणाच्या चिठ्ठी काढायच्या आता. चला मग बाहेर डब्बा. पंचमुखी गिरिजा पार्वती. तर आता नाही का मंदिर नाही का डब्यामधून नाही का चिठ्ठी काढत आहे. ज्यांचे कोणाच्या पाच चिठ्ठ्या निघतील त्यांना लकी ड्रॉ मिळेल आणि बाकीच्यांना पण पार्टिसिपेट करणारे आहेत सर्वजणांना पण गिफ्ट मिळणार. एस के भाऊ
ते सगळेजण विचारताय खरं आणलीस का, खरं आणलीस का? फक्त रवानी जातो तेव्हाच खरं नेतो.
पाचव्या नंबरसाठी पहिली चिठ्ठी काढून राहिले आता. पाचव्या नंबरसाठी पहिली चिठ्ठी काढत आहे.
युवांश लिहिणारे कोण आहे इकडे या. चला हे तर पाचव्या नंबर वाला टाळ्या वाजवा थोड्या. तर आता चौथ्या नंबरची चिठ्ठी काढा आता मनीबाई.
धवन बगमारे येणारे बापू लवकर लवकर, वेळ होत आहे ना.
नाही, आता तिसऱ्या नंबर साठी चिठ्ठी काढणे आहे आता. तर रानू तू चिठ्ठी काढ आता.
कोणाच्या नाव रे बाई?
तिसऱ्या नंबरची चिठ्ठी घ्या आता.
मी एवढा आहे.
ए काढा लवकर चिठ्ठी.
गीत कुठे?
एक कुठे बापू लवकर ये रे बाबू. बाई निघली, बाई निघली, पहिल्यांदा बाई निघली. दोन पुट्टे आले. आता एक नंबरची चिठ्ठी राहिली आहे आता.
पहिल्या नंबरच्या चिठ्ठीसाठी एक वेळा सगळेजण बोला.
पंचमुखी गिरिजा पार्वती.
डोंगे. सेऊल डोंगे.
हर महादेव भगवान माझा नंदी नंबर वन. हर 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 महादेव भगवान माझा नंदी नंबर वन. घुंगराच्या मा मखमली झुळ, शिंगावर गोंडे, पायात तोडे, दिसतो देखणा माझ्या नंदीची शान. सप्तरंगात सजले गल्ली चौक, तालावर ताल धरती लोक, उधळण आनंदाचा, मोठ्या ते लहानांचा एकीचा उत्सव आला आला तान्हा पोळ्याचा सण, एक मुखाने बोला सर्वगण.
देतानी बरोबर द्या आराम. ते बापू सोब्या पिंकी सोबत राहा आम्ही ये बरोबर राहून लहान मुले.
हर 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 महादेव भगवान माझा नंदी नंबर वन.
ए, इथं आवाज ऐकू द्या बाबू.
माझा नंदी लय भारी, माझा हिरो माझा साथी.
इथं बरोबर नको.
हर हर महादेव जय हो शिवनंदी की.
धन्यवाद. तुमच्या हे भागवत मंडळीला आपल्याकडून पूर्ण टी शर्ट भेटतील तुम्हाला, ठीक आहे? कालिदास टी शर्ट पुराने भेटले पाहिजे दादा. यावेळेस लिस्ट नाही का सगळ्यांची आणून दे. तर कसं वाटलं तुम्हाला?
आता छान वाटलं आणि तुमच्या हे कौतुक पाहून यावर्षी गोपालकृष्णचा तान्हा पोळा साजरा केल्यामुळे असाच चालू दरवर्षीप्रमाणे याचे आम्हाला अभिनंदन वाटत आहे.
आम्हाला छान वाटलं इथं येऊन. आम्हाला खूप छान वाटलं इथे येऊन. आणि मला खूप छान वाटलं कारण तुम्ही भजन एकदम नाही का जोरदार वाजवले आहेत एकदम.
जोरदार.
तर सगळ्यांनी येते टाळ्या वाजवा थोडा.
हे माझ्या काळात फोटो वन बाय आहे.
ईश्वराला सोडून द्यायचंय भजन मंडळीला.
हे त्याची भाजी आहे.
तर वैभव फॅशन मॉलचा असा प्रोग्राम झालाय तान्या पोळ्याचा, बघू शकता तुम्ही.